नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मी काही ब्लाऊज शिवलेले आहेत, त्या ब्लाऊजची मी शिलाई किती घेतलेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते ब्लाऊज मी कसे शिवलेले आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा आहे आपला पहिला ब्लाऊज. हा आहे इथे मला नवरीचे एका ब्लाऊज शिवायला आलेले होते ना, त्या नवरीच्या आईचा हा ब्लाऊज आहे. त्याला ते खालची जी पट्टी लेस आहे ना तीही त्यानेच आणून दिली होती आणि ते वरचा बाहीला लावलेला स्लीव्जला लावलेला जो पॅच आहे ना तोही त्यानेच आणून दिलेला होता. हे बघा, असे पॅच आहेत हे लावलेले मी, हे मी ग्लूने चिकटवलेले आहेत आणि ते खालची लेस आहे ते मी मशीनवर लावलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी एकशे ऐंशी रुपये घेतलेली आहे. अस्तरही तिचेच होते. बघा, अशा प्रकारे तिने मला ही लेस घरीच तयार करून दिलेली आहे. तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला नक्कीच सांगा. आता आपण मी दुसरा ब्लाऊज दाखवते. हाही तिच्या आईचाच आहे. तिला एक साडी सकाळी आणि एक साडी संध्याकाळी घालायची आहे. डबल लटकन केलेले आहेत. यालाही सेम तसेच पॅच तिने आणून दिलेले आहेत, पण हे पॅच गोल्डन कलरचे आहेत आणि खालची लेसही पॅच मी चिकटवलेलेच आहेत आणि लेस मशीनवर लावलेली आहे. तर ह्या ब्लाऊजचीही शिलाई मी एकशे ऐंशी रुपये घेतलेली आहे. दोन्ही हे प्रिन्सेस कटच ब्लाऊज आहेत. हे दोन्ही तिच्या आईचेच ब्लाऊज होते. आता तिचे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हा एक ब्लाऊज आहे. हा तिचा हळदीवरच्या म्हणजे कोणत्या तरी साडीवरचाच ब्लाऊज आहे, तिला लग्नात घालायचा. ते ब स्लीव्जवर वर्क आहे ते मला तिनेच करून दिलेले आहे आणि गळ्यालाही तिने वर्क केले नाही. त्या मुलीला वर्क स्वतःच करता येते, त्यामुळे तिने तसे ते वर्क केलेले आहे. तर ह्या अस्तर मला तिनेच आणून दिलेले होते, म्हणून ह्या ब्ला बा ब्लाऊजची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेले आहे. वर्कही तिने खूपच छान केलेले होते. बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता तिचा मी तुम्हाला घागऱ्यावरचा ब्लाऊज दाखवते. हा ब्लाऊजही तिने माझ्याकडेच शिवायला दिलेला होता. हा आहे पुढचा भाग आणि हा आहे मागचा भाग. तर याचा गळा खूप वरती होता, त्यामुळे मी काही नॉटबीड लावली नाही आणि चेन ही साईड चेन दिलेली आहे या ब्लाऊजला. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी साडेपाचशे रुपये घेतलेली आहे. हाही तिचा आरीवर्कचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज तिला घरात तिची जी पूजा असते ना सत्यनारायणाची, त्या दिवशी घालायचा होता. तिनेच वर्क आणि लेस अस्तर तिनेच आणून दिलेले होते. तर मी ह्या ब्लाऊजची अडीचशे रुपये शिलाई घेतली होती. हे बघा, ह्या ब्लाऊजची मी दोनशे रुपये शिलाई घेतली होती. तिनेच वर्क करून मला स्लीव्जला दिले होते. अस्तरही तिनेच मला आणून दिलेले होते.
हा ब्लाऊज हा आहे, हा दुसऱ्या मुलीचा आहे. ह्या ब्लाऊजची मी तिला तीनशे रुपये शिलाई घेतली. हा ब्लाऊज मी त्या मुलीला दोन दिवसातच शिवून दिलेला होता. या ब्लाऊजची खालची जी लेस आहे ही मला तिनेच आणून दिलेली होती आणि नेटही मला तिनेच आणून दिलेला होता. स्लीव्जला जो नेट लावलेला आहे हा तिनेच आणून दिलेला होता. फक्त मी शिलाई दीडशे तीनशे रुपये घेतली आहे.